शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा तिढा काही सुटायचं नाव घेताना दिसत नाहीये. अकोले तालुक्यातून दोन उमेदवार महाविकास आघाडीच्या स्पर्धेत आहेत. यामध्ये अकोले तालुक्याचे भूमिपुत्र माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि स्वर्गीय प्रेमानंद रुपवते यांची कन्या उत्कर्षा रुपवते यांची महाविकास आघाडीत उमेदवारीसाठी रस्सीखेच चालू आहे. महाविकास आघाडीतून या दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळणार हे आता पाहावं लागणार आहे. मात्र शिवसेना पक्षाची जागा कायम असल्यानं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची उमेदवारी फिक्स समजली जातीये. मात्र उमेदवारी नाकारली तर रुपवते वेगळी भूमिका घेणार का हे पाहावं लागणार आहे. अकोले तालुक्यात या दोन्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या बाबत सहानुभूती असून काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात व देशात सध्या बेरोजगारीचा, महागाईचा, ईडी, सीबीआय सारख्या मुद्द्यांमुळे चांगलं वातावरण असून काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी यांच्या भारत जोडो व न्याय यात्रेमुळे महाराष्ट्रात चांगली जनजागृती झाल्यामुळे काँग्रेस पक्षाचा खासदार होऊ शकतो तथा महाविकास आघाडीने दिलेला कोणताही उमेदवार यावेळी खासदार म्हणून विजयी होणार असल्यानं शिर्डी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी उत्कर्षा रुपवते यांना करावीच लागेल, अन्यथा नंतरच्या कालखंडात पुन्हा संधी उपलब्ध होईल अशी स्थिती तयार होईल की नाही हे सांगता येणार नाही. महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचा कार्यभार हा सध्या नामदार बाळासाहेब थोरात हे सांभाळत असल्यानं काँग्रेस पक्षानं जर आग्रह धरला तर ही जागा काँग्रेस पक्षाला मिळू शकते. मात्र विनिंग खासदार हा मूळ शिवसेना पक्षातून मागील वेळी जिंकल्यानं या जागेवर शिवसेना आग्रही असणार आहे. अलीकडे जागोजागी बौद्ध समाजाचा उमेदवार दिला जावा यासाठी पत्रकार परिषदा होत आहेत. रुपवते यांनाही विविध तालुक्यातून पाठिंबा मिळत आहे. जर काँग्रेस पक्षानं उत्कर्षा रुपवते यांना उमेदवारी दिली तर नक्कीच शिर्डी लोकसभा मतदारसंघातून पहिल्या खासदार म्हणून ओळखल्या जातील. स्वर्गीय दादासाहेब रुपवते व स्वर्गीय प्रेमानंद रुपवते यांचा शिर्डी मतदारसंघात चांगला स्नेह होता. याचा फायदा कन्या म्हणून उत्कर्षा रुपवते यांना होऊ शकतो. अकोले तालुक्यातील बहुतांशी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते हे आर पी I Athawale व गटातटांशी जोडले गेले आहे. मात्र चळवळीतील एक प्रवाह त्यांच्याबरोबर असल्यानं त्यांना उमेदवारी मिळाली तर त्यांना विजयापासून कोणीच अडवू शकणार नाही. त्यांच्या उमेदवारी मिळवणे महत्त्वाचं असणार आहे. मात्र अकोले तालुक्यातील दोघांपैकी एक उमेदवार भविष्यात शिर्डी लोकसभेचं प्रतिनिधित्व करील अशी अपेक्षा अकोलेकरांना आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.